हाय, हॅलो, नमस्कार. मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण गवारची शेंग पाहणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: अर्धा किलो गवारीची शेंग, एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं, हळद, कोथिंबीर, कढीपत्ता, चार चमचे शेंगदाण्याचा कूट, लसूण खोबरं, चवीनुसार मीठ, घरगुती काळं तिखट एक चमचा. आता आपण गवारची शेंग पाहूया. आता ही आपण धुवून घेतलेली गवारीची शेंग टाकून घेणार आहोत याच्यामध्ये. आता शेंगेतलं पाणी पूर्णपणे नितळलेलं आहे. आपण त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेणार आहोत. आता आपली गवारची शेंग भाजत आलेली आहे. आता आपली गवारची शेंग भाजून झालेली आहे. आपण आता काढून घेऊया, फोडणीची तयारी करूया. आता आपण गवारच्या शेंगेला फोडणी देऊन घेणार आहोत. त्यासाठी आवश्यकतेनुसार तेल, तेल तापले की त्याच्यामध्ये एक छोटा चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली, त्याच्यामध्ये एक चमचा जिरं, थोडीशी हळद, कढीपत्ता, पण लसूण खोबरं घेतलेलं ते मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपण एक चमचा काळा घरगुती काळा मसाला घेतलेला तो टाकून घ्यायचा, चवीनुसार मीठ, हे सर्व मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपण भाजून घेतलेली गवारची शेंग ते त्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची.
आपण शेंग शिजण्यासाठी आवश्यकतेनुसार पाणी टाकणार आहोत. आपण अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. शेंगेला उकळी आली की त्याच्यामध्ये आपण हा मोठा असा जाडसर असा कूट करून घेतलेला आहे, तो टाकून घेणार आहोत. चार चमचे घेतलेला आहे, तो पण एकसारखा मिक्स करून घेणार आहोत. आपण कट करून घेतलेली कोथिंबीर. स्लो गॅसवरती शेंग ठेवायची झाकून. शेंग झाल्यानंतर पाहूया आपण. आता आपली गवारी शेंग शिजून तयार झालेली आहे. आता आपली गवारी शेंग तयार झालेली आहे.